प्रसिद्ध मराठी अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते महेश मांजरेकर यांच्या कुटुंबावर आज दुःखाचा डोंगर कोसळला आहे. महेश मांजरेकर यांची पहिली पत्नी दीपा मेहता यांचं 25 सप्टेंबर रोजी निधन झालं. त्या प्रसिद्ध कॉस्ट्यूम डिझायनर होत्या. अतिशय मनमौजी आयुष्य जगणाऱ्या होत्या. त्यांचा मोठा मित्र परिवारही होता. त्यांच्या अशा अचानक निधनाने सर्वांनाच मोठा धक्का बसला आहे. त्यांचा मुलगा सत्या मांजरेकरने सोशल मीडियावर आईच्या आठवणीत भावूक पोस्ट केली आहे. दरम्यान दीपा मेहता यांच्या निधनाचे कारण अद्याप समोर आलेले नाहीये. महेश मांजरेकर आणि दीपा मेहता यांचं 1987 साली लग्न झालं होतं. दोघेही कॉलेजपासूनच एकत्र होते. त्यांना अश्विनी आणि सत्या ही दोन मुलंही झाली. मात्र लग्नानंतर आणि मुलांच्या जन्मानंतर महेश मांजरेकर आणि दीपा यांच्यात बिनसलं आणि काही वर्षातच त्यांचा संसार मोडला. घटस्फोटानंतर काही वर्षांनी महेश मांजरेकरांनी मेधा यांच्याशी लग्न केलं. त्यांना सई ही मुलगी आहे, तर दीपा या एकट्याच राहत होत्या. आता दीपा यांच्या निधनाने मांजरेकर कुटुंबीय शोकसागरात बुडाले आहे.